चला चला लवकर चला.
मग बाप्पा
काय नाही.
यंदा करून टाका पोरास लग्न. झाले ना सगळे त्याच्या बरोबरचे, तेच राहिला एकटा आता.
हो,
करून टाका यंदा.
प्रयत्न चालू आहे ना. गावातल्याला एक जणाला विचारलेलं आहे, मग त्याच्याकडे जातो आता.
त्याला भेटून यावा जाऊन.
हो, हे काय येतून जाऊन.
या या या.
उरका लग्न नाही फिटर?
झालं झालं.
लग्नाला जायचंय राव, उरका. अय, कुठं चालला?
रानात चाललोय रे.
आणि लग्नाला यायचं नाही का तुला?
कुणाचं लग्न आहे रे?
काय गावात राहतोस का कुठं राहतोस बेटा? ते उम्याचं लग्न आहे ना.
नाही राव, मला ते गायला पाणी पाजायचंय की रे. मी जातोच आता. तुम्ही काय करा, या लग्नाला जाऊन.
अरे म्हातारा झालास ना, कवा करतो लग्न? ती मागून येऊन उम्याचं लग्न जमलं बेटा.
नाही बरं, येऊ का मी? जातो रानात.
हो हो.
अरे याचं लग्न अजून झालं
नाही अजून झालं. तुला काय वाटलं?
मला तर वाटलं एक दोन लेकराचा बाप असं.
अरे नाही.
राम राम.
राम राम. त्या त्याच्या पुरीच काय झालं?
ते लवकर जरा द्यायची म्हणते.
मग दुसरी बघ एखादी.
ते शेजारच्या गावात पोरगी आणली एक.
हा,
पैसे देऊन. मग तसलं बघायचं का एखादं?
मग बघ एखादं. मग काय
आपण काय करू, त्या एजंटचा नंबर घेऊन फोन लावू.
हो, मग बघ ना त्याचा नंबर.
बरं बरं.
हो, हा बर.
जरा गडबड आहे मला, जरा कांदा भरतोय, ती गडबड आहे, जरा चाललोय मी.
हो.
हॅलो.
हॅलो, कुठे ग तू?
हा, इथेच आहे, कपडे धुते.
अगं 5-6 दिवस झाले, तू अजून आलेली नाही.
काय करू, हे पाहुणेच जात नाहीये घरातून. निघायचा प्रयत्न करते पण मग कोणी ना कोणी येतच आहे मध्ये.
तू काय कर, पटकन निघायचं कर. मी काय करतो, दोघा जणांना पाठवतो गाडी घेऊन.
हा. बरं.
तू काय कर, त्यांना लोकेशन दे आणि त्यांनी आले का पटकन तिथून निघायचं काम कर, कारण हे 2-3 स्थळ येऊन बसले तिथं.
हा. बरं ठीक आहे. हे पाहुणे आज जाणार आहेत कुठेतरी, ते गेले का मग मी लगेच निघते.
मी ह्यांना पाठवतोय, तू निघायचं कर लवकर.
हो हो, मी निघते.
हां ठीक आहे.
हॅलो, लोकेशन पाठवलं, तिथे येऊन थांबली ना. इथेच थांबली मी. तू कुठे आहे?
मी इकडे पाठीमागच आहे. आलो आलो, थांब.
ये लवकर, कुणी बघायच्या आत ये. हा.
केलता का फोन एजंटला?
हो, आताच केलता.
काय म्हणला मग?
ते म्हणले तुम्ही समक्षच या आणि भेटून जा.
मग लगेच येऊ जाऊन का?
हो.
बाई, सखारामच्या पोराला कुठलं नाही का पाहुणार?
नाहीत आले अजून कुठले, येत नाही तर जमत नाही, काय नाही, त्याचं लग्न नाही झालं अजून.
राम राम.
राम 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 राम.
राम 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 राम. या या, बसा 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 बसा. मग काय म्हणतो?
काय नाही, पुरीसाठी आलतो.
तुमच्या पोराला बघायची का पोरगी?
नाही नाही, ह्यांच्या पोराला बघायची.
हा, तुमच्या पोराला बघायची का?
आमच्या
बर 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 बर. काय करतं मुलगा तुमचा?
शेतीच करतोय.
शेती.
शेती. शेती म्हणल्यावर जरा आवडच आहे बघा, कारण नोकरी पाणी असलं तर थोडं वेगळी गोष्ट राहते, पण शेतकरी म्हणलं की द्यायलाच कानकोण करतात, बुचकळतातच थोडं लोक.
हम्म हम्म
तरी काय करू आपण बघू. मी तुम्हाला फोटो दाखवतो पोरीचा, तुम्हाला पसंत पडतंय का बघा तुम्ही.
हम्म
पण
हम्म
त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडं जास्त लागतंय बघा.
किती लागते जास्त?
हो का, आपण तसं तर काम आपण 2 लाख रुपयामध्ये करतो, कारण पोरीच्या आई बापाला आपल्याला 2 लाख रुपये द्यावे लागतात. पण आता शेतकरी म्हणलं की द्यायलाच कानकोण करते, त्यामुळं 3 लाख रुपये तुम्हाला लागतील बघा, आणि आपलं कमिशन वेगळं.
हम्म
काय 2.5 लाख रुपये द्यायचे ना.
नाही, मी तर म्हणलं ना तुम्हाला 2 लाखामध्येच होत होतं, पण शेतकरी म्हणलं की शेतकऱ्याला द्यायला नकोच म्हणते तो पोरगी.
हम्म.
हा, शेतकरी म्हणलं की काहीच विषय नाही, तुम्हाला सांगतो. नोकरी बिवकरी असली तर आपण 2 लाखामध्ये ती फिक्स करून टाकतो, पण ही तर तुम्हाला 3 लाख रुपये द्यावं लागतील आणि मला वरचं कमिशन द्यावं लागेल बघा. तुम्हाला पोरीचा फोटो दाखवतो, पसंत पडते का बघा.
ठेव का, त्यांना बी दाखवा.
पोरगी तर जोरात आहे बघा, मला तर आवडली बघा.
चांगले आहे पोरगं.
हो.
चांगल्या घरचं स्थळ आहे, एक नंबर मुलगी बघा, सुंदर मुलगी आहे, काही बघायचं काम नाही तुम्हाला. तुमच्या मुलाला जर दाखवायची असली मुलगी तर काय करू आपण, बघण्याचा कार्यक्रम घेऊ आणि मुलगी दाखवू.
कशाला, आम्हाला फोटोवरच पसंत पडते मुलगी, ते काय आमच्या पुढे जात नाही.
मग एकदाची पसंत आहे म्हणायचं तुम्हाला मुलगी.
हो.
मग आता एक काम करू आपण, देण्या घेण्याचं बोलू. बघा तुम्हाला सांगतो, मुलीच्या आई वडिलाला तुम्हाला 3 लाख रुपये द्यावं लागतात आणि सेपरेट माझे 20,000 रुपये. का काय झालं?
काय नाही काय नाही.
नाही एक ऐक, आत्ताच आहे का तुमची जर तयारी नसेल पैशाची तर तुम्ही राहू द्या, माझ्याकडे दुसरे स्थळ आहे तर मी दुसऱ्या स्थळाला दाखवतो बघा.
नाही नाही, पैशाचं काय ना, पैसे जर काय उद्याला पैसे देऊन टाकू.
पण ऐका आणखीन एक, मला पैसे रोख लागतात बघा, कॅश.
उद्याच्याला रोख देऊन टाकतो.
ऑनलाईन नाही तुमचं, RTGS नाही ना, चेक नाही, काय नाही, कॅश पैसे लागतात मला. बरं या मग, करा तेवढी पैशाची तयारी.
हो हो हो.
हो हो.
हां ठीक आहे.
आपण तर इथं म्हणलो होतो आता एवढे म्हणजे पैशाची तयारी आहे का पैसे जवळ?
1 लाख.
1 लाख म्हणल्यावर कसं भाग ना, त्यांना तर उद्याच्यालाच पैसे द्यायचे आपल्याला.
बैलन गाय आहेत तेवढे टाकतो इकून आणि काय.
आता बैलांना काही ऐकणार आहेत वय.
हो, मग आता काय इलाजच नाही.
बरं बरं, चला मग.
ओ दुकानदार, आपला ड्रेस शिवला का नाही?
नाही ना, त्या सखारामच्या पोराचा चालू आहे.
अहो सखारामच्या पोराचा कशाला तुम्ही शिवता राव ड्रेस? त्याचं लग्न व्हायना ना जायना, इथं आम्हाला स्थळ यायला लागले.
शिव ना.
अरे उरका उरका पटापटा, लय आबाळ आलाय, पाऊस येईन बरं का.
कुठे गेलतात?
पोरगी बघाय गेलतो.
पोरगी बघायला तुझ्यासाठी.
पोरगी बघायला गेलतात होय.
हो.
चांगली चांगली चांगली.
नाश्त्याला कांदा यायला लागलेत बरं का.
बघ ना किती छान आहे. छान आहे, मस्त आहे. धरा बघा, लई सुंदर आहे. चांगली चांगली.
हॅलो, हां बोल ना. अरे एक काम कर, हा मी तुला 10 मिनिटांनी फोन करतो.
एकाच जागेवर 4-4 आणि 5-5 दिवस असतात का ग?
अरे बाबा निघत होते मी, पण पाहुणेच एवढे होते की मला निघूच दिलं नाही.
तुला निघायचं कसं हे कळत नाही का तुला?
अरे बाहेर निघाले की लगेच कोणी ना कोणी येत होतं, कुठे चालली तू आणि चल बाई घरात. मग कसं निघायचं?
एकाच ठिकाणी इतका दिवस म्हणल्यावर पेढे इकावं लागतील आपल्याला.
ए तुला इथं उभं राहून सांगायला काय जातंय रे, तिथं राहून बघ मग कसं होतंय कळण.
हे बघ, आपण तितक्या दिवस तिथे राहण्यासाठी गेलेलो नाही तर इथं 3 स्थळ मी पॅक करून ठेवले. तर
बरं तू एकदा जाच माझ्या जागेवर, मग तुला कळण. त्या लोकांना एक तर पटवून द्यायला लागतं मी खरंच बायको आहे याची, मी खरंच लग्न करून आले, आणि नंतर पळायचं सगळं घेऊन काय सोपं आहे का?
आपला कार्यक्रम काय माहिती ना तुला?
अरे माहिती आहे मला, पण सिच्युएशन बघावी लागती.
हा मग उद्या एक ठरवून ठेवलंय मी.
बर
हा
ठीक आहे, एवढंच आलंय.
एवढंच?
काय
चार मनी.
अरे बाबा त्यांनी तेवढंच दिलेलं आहे, चिकट लोक होते ते.
अगं पण एवढे ना काय व्हायचं आपलं?
अरे बाबा पण आता तेवढं आलंय ते तरी घे, ते पण नसतं मिळालं मग.
हे बघ ऐकून घे, 3-3 लाख रुपये एका ठिकाणाहून घेतो आपण, 3-3 लाख रुपये.
अरे पण मेहनत तर मीच जास्त करते ना.
मेहनत तू जास्त करते म्हणजे हिस्सा तूच जास्त घेते ना.
हिस्सा म्हणजे तू मेहनत करून दाखव मग बघते मी.
आम्ही मेहनतच नाहीत करीत.
ए सांगेल.
तुला न्यायला कोण आलं? आम्ही.
जाऊ द्या जाऊ द्या, आता काय भांडण करू नका. आता आपण पुढचं नियोजन करू, काय करायचंय आपल्याला ते.
एक काम कर, उद्या तुझं दुसरं लग्न आहे, त्याच्या तयारीला लाग. आता तू काय कर, नाश्ता पाणी करून घे पहिलं आणि त्या उद्याच्या तयारीला लाग. पण ऐक ऐक ऐक, एवढ्यावर आपलं काही पोट भरत नाही. तुला काय करायचं ते तुला चांगलं माहिती आहे.
हो.
हा चल करून घे नाश्ता, चल.
ते आपले बैल ऐकायचे होय?
हो.
कमन
तुझ्या लग्नासाठी.
आणि आता पाळी घालायला आपल्याला आता
मग का आता पैसे नाहीत ना लग्नाला.
म्हणजे लग्नासाठी ऐकायचे बैल?
ते काय व्यापारी यायला लागले ते.
मग ते आलेले काय व्यापारी काय?
हो.
राम राम
राम राम.
बैल इकडे गाडीत काय?
हा
विकायचेच आहे बैल तरी बघतो मग.
बघ बघ.
मारतायच बैल जरा हे.
हा जरा नव्या माणसाला दाखवतो थोडं.
हा घ्या सर.
बोला.
90,000.
90 लय होते ते. 50,000 50,000. बैल मारीतोय.
ते जरा नव्या माणसाला दाखवतो ना थोडा.
आज सारं खरं पण लय होते पैसे. 90
80
80 बी नाही, 60,000 देऊ टाका.
हा होय, द्यायची का?
द्या न काय आता.
हो.
पैसे लगेच पाहिजेत बरं का?
आणि लगेच 15 मिनिटात पैसे लगेच तुमचं देऊन टाकतो लगेच.
हो हो. बर बर.
हो. दिली का मग?
माणूस घेऊन यायला लागला का पैसे?
माणूस आमचा यायला लागला आता, लगेच पैसे तुमचं देऊन टाकतो लगेच.
बर.
हा, बरं, मारा मारा थाप जोराने.
मारा थाप.
दिली का?
हो ठीक आहे, चालतंय. काय करू आपण, माझी एक पार्टी आहे, त्या अगोदर माझं फायनल झालेलं आहे, ती यायला लागलेत आता. त्यांनी येऊन गेल्याच्या नंतर मग मी तुम्हाला फोन करतो. नाही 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 नाही, ते आमचं अगोदर ठरलेलं आहे, ते आता पेमेंट घेऊन यायला लागले, तर ती येऊन गेले की तुम्हाला फोन करतो मी. ठीक आहे, चालतंय, ओके.
राम राम राम.
राम राम. झालं ना काम?
हो.
बर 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 बर, आलेत पैसे? ठीक आहे, चालतंय.
आणले ना.
बर घ्या मग. सगळे आहेत ना?
हम्म.
हो ठीक आहे. काही काळजी करायचं काम नाही, गोष्ट लक्षात घ्या.
हम्म.
नशीब तुमच्या पोराचं चांगलं आहे, पोरगी एकदम सुंदर मिळाली.
हम्म.
त्या पोरीला फक्त काही कमी करू नका, कारण कसं असतंय, ही बार बार होत नसतंय, जी काय आहे ती एकदाच आहे.
नाही. हम्म.
तर तुम्हाला एक सांग नाही फक्त आपलं, आपण काय करायचंय, आपण शेतकरी कुटुंबातले, तर आपल्याला काय एवढं गाजा वाजा करून एवढं मोठं काय करायचं नाही.
हम्म. हम्म.
सरळ एक काम करू, मंदिरामध्ये लग्न लावून टाकू आणि जी काय असेल तुम्हाला काय हाऊस मौज करायची आपली त्या पोरीची करा, तुमच्या पोराची करा.
हम्म. हो.
घराच्या बाहेर जाणार नाही, घरामध्येच राहणार आहे.
चालतं.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
चालत चालत चालत.
त्याच्यामुळे जी काय लावायचं असेल ते आपलं सोनं नाणं काय आहे ते तुमच्या पोरीलाच लावा द्या. जमतंय की?
हम्म.
ठीक आहे, चालतंय. मग आता लागा तयारीला तुम्ही, मागं काय बघू नका, तुमचं चांगलं नशीब आहे, आपलं करा पोरीचं पोराचं चांगलं एकदम व्यवस्थित होऊन जाईल.
हो. हम्म. हम्म.
हा चालतंय मग. हो.
सकतिथी कीर्ती करा उज्ज्वला द्रष्टा द्रष्टम वधूवरान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
लक्ष्मीपते तस्मरामि.
बोलती नैन जे या मुखाच्या आधी, गुज केलीस का साजनी तू कधी. बोलती नैन जे या मुखाच्या आधी, गुज केलीस का साजनी तू कधी. भेट होता तुझे मीच संवादतो, सर्व हृदयातले भेदही खोलतो, भेदही खोलतो.
अहो, आई गेल्या तिकडे बाहेर, त्यांना तेवढं बोलून आणा.
बरं, ताईच्या इकडे गेली असन, बघतो मी.
बोलीस मी प्रीत का दावतो, या अबोलीस मी प्रीत का दावतो. शब्द ओठातले ऐकण्या थांबतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो.
बरं, तिन्हीपैकी कोणता शर्ट घालू?
हा झाला.
हा घालू का?
हो.
ह्याच्या काय कर, गाड्या घालून ठेवू आतमध्ये. बरं, मी शेतात चाललोय, यायचं का तुला?
हो येते ना.
पुढं बघू का इथं?
सांगून तू बोलता बोलता गारवाऱ्यात या चालता चालता, अंत पाहू नको वेळ का लावतो, लाज वाटे मला तूही का लाजतो, तूही का लाजतो.
बघ आता इथं विहीर आहे आपली.
रोजही भेटून जीव हा जाळतो, रोजही भेटून जीव हा जाळतो.
हो, ठीक आहे, इथंच विहीर आपली ना. हे बघ, ही आपली विहीर.
शब्द ओठातले ऐकण्या थांबतो, शब्द ओठातले ऐकण्या थांबतो. तू आधी बोल ना मी पुन्हा सांगतो.
तू अरे बोल ना मी पुन्हा सांगते.
अहो चप्पल पडली मध्ये.
काय चप्पल पडली का?
हो.
थांब मग मी चप्पल काढतो. बर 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 काढतो हा मी, थांब.
हॅलो, बोल ना. काय सांगू तुला, असा कसा नवरा आहे काय माहिती, नुसतं पदराला बांधलेला आहे माझ्या. अरे कुठंच जाऊ दे ना, माग मागच फिरू लागला. तू टेन्शन नको घेऊ, मी संध्याकाळी निघते. हो, तू बाकीची तयारी करून ठेव. नाही, मी निघते आजच, एकदा बोलले ना तुला. हो आणते रे बाबा, यावेळी जास्त घेऊन येते. बरं ठेवू का? हो हो.
धर तुझी चप्पल. पण पडली कशी काय ग?
ते असं बसायला गेले ना तर पडली खाली.
असं आहे का?
हा
बरं, जे आंब्याकडे जायचं होतं ना आपल्याला, ते उद्याच्याला जाऊ.
हा,
चल मग घरी बघ, सगळा भिजलोय मी.
बरं बरं चालेल.
चालतंय, चल मग डायरेक्ट
हो हो.
चल. बरं आहे का? कसं वाटलं आपलं गाव?
छान आहे.
छान आहे ना? शेत
हो, शेत पण छान आहे.
आपण जे आज गेलतो ना शेतात, त्याच्या पण पलीकडे आणखी शेत आहे. आपण उद्याच्याला जाऊ तिकडं.
मग मला का नाही नेलं आज तिकडे?
थोडस काम होतं ना, आलो तर आपण लवकरच.
बरं ठीक आहे, आपण उद्या परत जाऊया. ऐक,
काय झालंय?
काय नाही, अचानक पोटात दुखायला लागलं.
कस काय?
काय माहित, अचानकच दुखायला लागलं.
चल ना आपण दवाखान्यात जाऊ बरं. चल ना, चल चल.
नाही नाही नको, नाही नाही नको नको, मी थोडा आराम केला का मला बरं वाटेल.
बरं वाटेल ना?
हो हो. तुम्हाला झोप आली असेल तर तुम्ही आजच्या दिवस खाली झोपा मग.
बरं, झोपतो मी खाली, तू आराम हे कर मग.
हो, झोपा तुम्ही तोपर्यंत, मी पण आराम करते.
चला चला लवकर चला.
होय व, सत्याची बायको पळून गेली.
काय पळून गेली?
हो, खरंच पळून गेली.
एक तर त्याचं लग्न होत नव्हतं आणि हिकून तिकून लग्न झालंय तर बायको पळून गेली. आता लय अवघड झालं बाबा त्याचं.
यार गेलता का चौकीला?
हो, आताच पोलीस स्टेशनला जाऊन आलोय.
काय म्हणले साहेब?
अरे आपल्या अगोदरच तिचा फोटो तिथं जमा आहे आणि ती म्हणले की आपल्या आधी ती एक जणाच्या घरून पळून आली अशी.
कुठे गेलता राव मी? आज तिकडे गेलतो, काकाची बायको पळून गेली तिकडे गेलतो. जाऊ दे आपल्या काकांना, चल पवायला.